युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
गणेशोत्सव महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. घरोघरी गणरायाचे स्वागत केले जाते. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख यांच्या घरी गणरायाचे आगमन झाले. गणेश उत्सव या त्याचबरोबर गौरी या कार्यक्रमाला त्यांचे संपूर्ण कुटुंब एकत्र गुण्यागोविंदाने राहतात. मागील अनेक वर्षापासून परंपरा जोपासत आहेत. पुढील पिढी देखील अशाच प्रकारे परंपरा जोपासेल असे प्रतिपादन बीजेपीचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख यांनी केले.
आज आमच्या कुटुंबाचा गणपती, गौरी आणि गणपती दोन्ही इथे आमचे पंजोबा बजाबी बजाबाराव आणि आजोबा पांडुरंग बजाबाराव आणि त्यांच्याच परंपरेने हा चालत आलेला गणपती अनेक वर्ष, आम्हाला माहिती नाही याचं कधी स्थापना अ, सुरुवातीची झालेली आहे ती. तर हे हा गणपती आम्ही उत्साहाने साजरा करतो. सर्व कुटुंब एकत्र येतो आणि आनंदाने आणि अतिशय भक्तिभावाने गणरायाचे आम्ही पूजन करत असतो. या गणपतीचं विशेष म्हणजे या गणपतीमध्ये आमचं सर्व कुटुंब गौरीच्या दिवशी तर एकत्र येऊन सर्व अ, भक्तिभावाने गौरीचं वंसा पूजन वगैरे सगळ्या गोष्टी करत असतात. गणपतीचा सुद्धा सर्वांनी एकत्र येऊन आम्ही सगळं ग- सामोपचाराने पूजन करत असतो. या गणपतीला सर्वजण हजर राहून अतिशय गुण्यागोविंदाने आणि एकत्रपणे साजरा करण्याचा एक आमचा परंपरा जी आहे ती आजपर्यंत आम्ही जोपासलेली आहे. यापुढेही पुढची पिढी न- निश्चितपणे जोपासेल अशी आम्हाला खात्री वाटते. गणरायाच्या कृपेने आमचं अतिशय गरीब परिस्थितीतून बऱ्यापैकी परिस्थितीमध्ये आमचं त्यांच्या आशीर्वादाने झालेलं आहे. त्यामुळं मला आम्हाला ह्या गणरायाचे अतिशय भक्तिभावाने पूजा करूशी वाटते आणि नियमितपणे आम्ही करत राहतो. गणेशोत्सवानिमित्त सर्व जे आमचे सर्व गावकरी आहेत, गाववाले आहेत, परिसरातील सर्व अ, मंडळी आहेत, तसेच गो देशमुख कुटुंबीय आहेत सर्व, या सर्वांना मी गणरायाच्या चरणी एकच इच्छितो की या सर्वांची प्रगती चांगल्या प्रकारे हो आणि गा गाव हे गुण्यागोविंदाने आणि अतिशय प्रगतशील मार्गाने चालत राहो असं मी सर्वांना गणरायाकडं निश्चितपणे वरदान मागतो आणि ते स- गणरायाने देतील अशी मला खात्री आहे. जय हिंद.
देवा गणराया सिद्धी विनायका, देवा गणराया सिद्धी विनायका, महिमा तुझा हा भारी. देवा गणराया सिद्धी विनायका, महिमा तुझा हा भारी. अंगारकीला चतुर्थीला देवा करीन मी वारी.
युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.